मुंबई गोवा महामार्गावर रस्त्याचे रुंदीकरण आणि दुरुस्ती अशी कामे सुरू आहेत. मात्र प्रवाशांच्या सुरक्षेबाबत कोणतीच उपाययोजना केली जात नसल्याने अपघातांची मालिका मात्र आज देखील सुरूच आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर दोन दिवसांपूर्वी एका दुचाकी स्वाराला जोरात धडक देऊन इनोव्हा कार चालक फरार झाला होता. या अपघातामध्ये पती पत्नी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर मुंबई येथे अधिक उपचार करता पाठवण्यात आले आहे. या अपघातामध्ये पती पत्नी गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांच्यावर मुंबई येथे अधिक उपचार सुरू आहेत. तर या अपघात प्रकरणी इनोव्हा कार चालक मात्र मोठ्या चलाखीने फरार झाला होता. याचाच तपास Mahad M I D C police करीत होते. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात फरार इनोव्हा कार चालकाचा तपास पोलिसांनी लावला आहे. आरोपीच्या मुसक्या आवळल्या असून Mahad M I D C पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे व त्यांच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे.
परवा पहाटेच्या वेळी एका इनोव्हा कारच्या ड्रायव्हरने भरधाव वेगात गाडी चालवून रात्रीच्या वेळी नडगाव गावाजवळ एका पती पत्नी गाडीवर चालली होती, त्यांना पाठीमागून धडक दिली होती आणि तो त्यावेळेस फरार झाला होता. तर त्याला आम्ही पालघर जिल्ह्यातून गाडीचा शोध घेतला, C C T V footage पाहिले आणि गाडीच्या नंबर प्लेटवरून ड्रायव्हरला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. गुन्ह्याचा तपास उघडकीस आणला.